खरं तर ट्रम्प टॅरिफमुळे भारतासह जगभरातील अनेक महत्त्वाचे शेअर बाजार कोसळलेत आणि आता या शेअर बाजार कोसळल्याला फक्त ट्रम्प टॅरिफच जबाबदार आहे का, तर अजिबात नाही. यासह आणखी 5 महत्त्वाची कारणं आहेत, ती समजून घेऊयात या व्हिडिओतून. पहिलं कारण म्हणजे जागतिक बाजारात तुफान शेअर्स विक्री केली जाते. म्हणजे शेअर बाजार कोसळल्यानंतर गुंतवणूकदारांसाठी किंवा शेअर्स खरेदीसाठी ही नामी संधी असल्याचं कायम तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. त्यामुळे आता शेअर्स खरेदी वाढलेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे टॅरिफचा प्रभाव अजूनही पूर्णपणे दिसून आलेला नाही आहे. म्हणजे जरी डोनाल्ड ट्रम्प यांनी एखादा आजार बरा करायचा असेल तर त्यासाठी कडू औषध द्यावं लागतं असं सांगितलं असलं आणि ट्रम्प टॅरिफ हे नवं धोरण जरी राबवलं असलं तरी त्याचा प्रभाव हा पूर्णपणे अजून तरी तो जगभरातील शेअर बाजारवर दिसून आलेला नाहीये, मात्र त्याला सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आर्थिक मंदीची भीती. आता आर्थिक मंदीचं सावट हे येऊ शकतं, म्हणजे भारत हा अमेरिकेच्या नव्या टॅरिफ धोरणामुळे जरी त्यामुळे प्रभावित होत नसला तरी त्याचं सावट किंवा काहीसा परिणाम हा भारतीय अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो असं तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे आणि याचा परिणाम तुमच्या आमच्या खिशावरही थेट होऊ शकतो. चौथा मुद्दा म्हणजे FPI विक्री पुन्हा सुरू होते. तर फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स हे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि त्यांनी आता विक्री पुन्हा सुरू केली आहे, त्यामुळे त्याचाही कुठेतरी परिणाम हा भारतासह चीन, जपान आणि इतर शेअर बाजारवर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पाचवा महत्त्वाचा जो परिणाम आहे तो म्हणजे RBI बैठक किंवा त्रैमासिक निकाल. RBIची येत्या 2 दिवसात बैठक होणार आहे आणि TCS सुद्धा म्हणजे 9 तारखेला RBIची मॉनिटरी पॉलिसी कमिटीची बैठक आहे आणि 10 तारखेला 10 एप्रिलला TCS ही आपल्या फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणजे जानेवारी टू मार्च या फर्स्ट ट्रायमिस्टरचा निकाल जाहीर करणार आहे. त्यामुळे कंपनीचं या संपूर्ण परिस्थितीवर काय म्हणणं आहे, त्यांची काय भूमिका आहे, ही खरं तर कंपन्यांची भूमिका गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाची असते. त्यामुळे ही 5 महत्त्वाची कारणं आहेत ज्यामुळे आज आठवड्याच्या पहिल्याच दिवशी जगभरातले शेअर बाजार हे जबरदस्त कोसळले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.